Welcome, welcome, welcome. Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, how to read and understand English. काय बोलले सर? इंग्रजी वाचावी कशी आणि ती समजून कशी घ्यावी? मित्रांनो, first of all you understand, आपल्याला समजून घेतलं पाहिजे. काय एक महत्वाचा सुविचार आहे, ते अगोदर बघा. बघा हा सुविचार काय सांगतोय.
नमस्ते. You can't change your future, but you can change your habits. Surely your habit will change your future.
Change your habits म्हणजे काय मित्रांनो? अगोदर तुमच्या सवयी बदला, तुमचं भविष्य आपोआप बदल ना. बघ सर, मी काय करावं? मित्रांनो, आपल्याला जर इंग्रजी वाचायची ना, बरं ती वाचल्यानंतर समजली पाहिजे ना. मग ते करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला अल्फाबेट आले पाहिजे. बघा हा छोटा साऊंड बघा,
D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z.
बघा काय सांगते, A B C D E F G.
Now I know.
म्हणजे पहा झेडपर्यंतचे अक्षर आपल्याला सर्वांना पाठ पाहिजे. बरं सर ठीक आहे, मला ABCD येते, परंतु लहान मुलं पहा छोटे छोटे नुसतं म्हणतात A B C D F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z, परंतु त्याला म्हणलं बाबा डी काढ, तर त्याला येत नाही सर, असं करतं. म्हणजे काय सर? मग त्यासाठी आपल्याला ते छोटा व्हिडिओ दाखवला का ते संपूर्ण बघा. त्या ठिकाणी ए फॉर ॲपल असं दिलं असतं, बी फॉर बॉल, म्हणजे असं दिसतंय ना चित्र. जेव्हा आपण चित्र बघतो आणि त्याचं अक्षर बघतो ते डोक्याचं फिट बसतं. अरे सर बीला काय म्हणायचं? बॉल. मग मित्रांनो बघा, मग आपल्याला सुरुवात इंग्रजी वाचनाची सुरुवात करत असताना सुरुवातीला हे ABCD आलं पाहिजे. एवढं समजलं असेल तुम्हाला. मग सर आता पुढच्या स्टेप होत्या, संपूर्ण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, 100% तुम्ही इंग्रजी वाचणार म्हणजे वाचणार, ते पण समजून. काय बोललो मी सर? रीडिंग विथ understand म्हणजे वाचन पण कसं समजून. आता पहा मित्रांनो, मग दुसरी स्टेप काय? छोटे छोटे शब्द. सर कोणते? Come, go, eat, write, read, play, आहे का नाही, सीट, स्टँडअप, क्लॅप. म्हणजे पहा छोटे छोटे शब्द आपल्याला दैनंदिन व्यवहारामध्ये जे आपण वापरतो का नाही, ते छोटे छोटे शब्द काय बोलायचं आपल्याला येत नाही सर. पप्पाला म्हणायचं, पप्पा जेवायला काय म्हणतात? पप्पा सांगतात ईट म्हणतात, आहे का नाही. लिहायला काय म्हणतात? राईट म्हणतात. वाचायला काय म्हणतात? रीड म्हणतात. पहा ह्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. मग मोठे शब्द आले सर काय करू? मोठे मोठे शब्द समजा पायथ्री शब्द काय? CONFIDENC. आता कसं वाटणार सर हे? इथं पहा, लक्ष द्यायचं. आता मग मोठे मोठे शब्द विद्यार्थी मित्रांनो वाचत असताना लक्षात ठेवा की कुठपर्यंत असं शब्द आहे पहा, कॉर्न, CON corn, नंतर FIचं फी, डन, क नाही बरं, कॉन्फिडन्स असं समजलं. नंतर हे पहा, अन, अंडर, एवढं म्हणजे अंडर म्हणजे खाली, पण हे पहा understand. म्हणजे छोटे छोटे फोड करायचे आपल्याला आणि मोठे मोठे शब्द वाचण्याचा प्रयत्न करायचा. जेव्हा तुम्हाला हे येईल ना ABCD, ABCD आलं मग पुढे आपल्याला बाराखडी घ्यायची. क का की की कशाला म्हणायचं, के आय की आहे का ना, के ए का, के डबल ई की आहे का ना, के यू कु, के ई के, असं म्हणजे ते आपल्याला अगोदर पाठ पाहिजे. मग सर म्हणतात, बरेच मुलं मला म्हणतात, सर तुम्ही लहान लहान मुलं कसं काय इंग्रजी असतात हो? मी म्हणलं बाळा त्याचा पाया पक्का आहे. Basic is most important. Basic काय याच्यामध्ये इंग्रजीमध्ये आपल्याला अल्फाबेट आले पाहिजे, नंतर बाराखडी आली पाहिजे, क का की की हे पाठ करा. नंतर तिथून सुरुवात करायची, पुढे जायचं, छोटे छोटे शब्द पाठ करा. आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, शेवटपर्यंत बघितला की तुम्ही 100% एका महिन्यामध्ये सुद्धा इंग्रजी वाचू शकता. सोपे सोपे शब्द तसंच राहतो बघा. मग मोठे मोठे शब्द, आता छोट्या शब्दापर्यंत तुम्हाला समजलं, I am a teacher, I am a student असं बोलतो ना, I am a Suresh, असं आपण छोटे छोटे शब्द बोलायला सुरुवात केली की आपोआप पुढचं येणारच आहे. आता पहा मोठे शब्द कसे वाचायचे मी सांगितले, त्याची फोड करा, छोटे छोटे फोड करा. अन, ड, र, स्टॅ, एस टी स्टॅ, अंड, understand. हा मग सर आता मोठा पॅराग्राफ घेतला किंवा समजा 5-10 ओळीचा एक पॅराग्राफ घेतला, लिहिले काय पण लिहिलं असेल एखादं वाक्य असं लिहितात ना, समजा my name is Ganesh, I live in Parbhani, आहे का नाही, काय बोललो मी. मग सर असा पॅराग्राफ घेतल्यानंतर त्या ठिकाणी जे जे शब्द आपले रोज रोज, आता रोज रोज त्यामध्ये काय म्हणजे सारखे वारंवार शब्द होते, my name is Suresh, I live in Parbhani, I like mango, म्हणजे आय म्हणजे काय, मी. मग या ठिकाणी एक एक शब्द आला ना त्याचा अर्थ मला समजला पाहिजे. एक एक शब्द आला, वारंवार शब्द आला ते बाजूला लिहा, त्याचा अर्थ शोधा. म्हणजे तुम्हाला लक्षात सर वारंवार आलेले शब्द आपण जर एकदा पाहिलं ना, आता समजा मी सांगतो सचिन तेंडुलकर आहे का नाही. आता हे तुम्ही जर नाव पाहिलं नसतं इथे SACHIN Sachin Tendulkar हे नाव बघितलं की तुम्हाला त्याच्याकडे नुसते नजर मारली तरी आपल्या लक्षात आहे हे नाव आपलं आपल्या प्लेअरचं आहे, है का नाही? म्हणजे काय होतंय, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. पाहून पाहून एकच शब्द आपण वारंवार पाहिला ना, मग आता त्याला आपल्याला नुसतं नजर मारली तरी आपण, आता पहा लहान लहान मुलं पहा, म्हणलं एक दोन म्हण, ते म्हणते सर 1 2 3 4 5 7 8 9 10 11 12 100. मग उलट म्हण बरं, मग ते म्हणते सर कसं म्हणते 100 99 98 97 96 95 94 93 92 89 91 89 90 89, म्हणजे why it is, how it is possible, why कसं काय सर.
कशामुळे आहे सर ते? प्रॅक्टिस. म्हणजे पहा, आता पॅराग्राफ वाचताना आपल्याला छोटे छोटे वाक्य तयार करायचे. ठीक आहे, एखादं वाक्य असते 5, 9, 10 अक्षराचं, मग तिथपर्यंत नाही जायचं आपल्याला. छोटे छोटे दोन तीन शब्दात ना, छोटे शब्द आधी घ्या, दोन तीन शब्द घ्या, तेवढे वाचा, त्याचा अर्थ काढण्याचा प्रयत्न करा. नंतर मग तुम्हाला आपोआप पुढचं सोपं जाणार आहे. नंतर आहे स्पेलिंग रूल. आता स्पेलिंग रूलचे माझे व्हिडिओ बघा तुम्ही, गुगलवर सर्च केला ENGLISH GURU Alane sir, तुम्हाला ते छोटे छोटे आहेत व्हिडिओ, 5-5 मिनिटाचे, 10-10 मिनिटाचे, ते व्हिडिओ बघा ना तुम्ही. व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी कधी म्हणत नाही की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. का म्हणतो मी? व्हिडिओ आवडला तर, जर तुम्हाला मी सांगितलेलं पटत असेल तर तुम्ही ते करू शकता. पहा, आता के सायलेंट कधी असते? नो. आता पहा, इथं लक्ष द्या. आता KNOW, no, क नो होतं काय याचं? नाही, फक्त no. I know you, I know you are brilliant students, I know you are very sharp students, I know you are very beautiful girl. पहा, म्हणजे मला माहीत आहे, पण ते नो म्हणे, नो नाव नाही बरं, नो. केचा उच्चार आपल्याला करायचा नाही, म्हणजे सायलेंट ठेवायचं की. इथं पहा, नॉक, हे सुद्धा सायलेंट, नॉक हे आहे, हे नाही सायलेंट, ही सायलेंट. नंतर नाईफ, हे के झालं सायलेंट. आता इथं पहा, आर कधी सायलेंट असते बघा मित्रांनो. आता पहा, FIRST, first, first होतं काय? फ रस्ट होते का? नाही. मग हे काय झालं इथं? हे आर झालं सायलेंट. फर्स्ट, वर्क, वर्क नाही. आता मुलं म्हणतात sir I am working, work नाही म्हणायचं, र म्हणायचं नाही. ते कसं आहे इथं? हे केच्या इथं पहा, ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा आरच्या पुढे एखादा कन्सोनंट येतं, म्हणजे काय व्यंजन असतं ना, तर त्यावेळेस आपण ते काय करायचं असतंय? आर सायलेंट ठेवायचं. पहा, आरच्या नंतर तिथे काय आले? के आले. Work, morning, good morning sir, morning म्हणजे good morning, good morning sir. काय म्हणायचं? गुड मॉर्निंग, मॉर्निंग नाही म्हणायचं मित्रांनो, हे आर सायलेंट असतं. म्हणजे असे छोटे छोटे स्पेलिंगचे रूल तुम्हाला शिकायचे आहेत. इथपर्यंत आले तुम्ही, पॅराग्राफ समजायला. मग इथं spelling, pronunciation is the most important. Pronunciation म्हणजे काय? उच्चार. प्रोनाऊन्सिएशन करत असताना मित्रांनो काही काही शब्द आपल्याला सायलेंट ठेवायचे. त्या सायलेंटवरचे माझा एक व्हिडिओ आहे, तो 100% बघा, 100% तुम्हाला वाचन येणारच आहे. आता आर सायलेंट समजलं, इथं मॉर्निंग समजलं. आता word game. What is word game sir? Word म्हणजे शब्दांचा गेम खेळायचा आपल्याला. कुठं? आपल्या घरी खेळा, शाळेत खेळा, वर्गात खेळा. चला बरं मुलांनो, मी सांगणार ते पहा. पहा, आता मी हे लिहिले, कट करतो हा. दोनच शब्द लिहायचे. सी ए लिहायचं. मुलांनो लिहा बरं, ते काय येईल ते.
इथे काय लिहू बा? CAR, R पण होते. काही मुलं आर सांगतील, काही मुलं टी सांगतील, हे का नाही? कॅट येईल, कार येईल, अजून कॅम येईल, काय पण येईल. म्हणजे अशी गेम खेळा. बर, त्या ठिकाणी मित्रांनो मी समोर मांजरीचं चित्र काढलंय. काच इथं समजा मांजर काढली, मांजरीचं चित्र आहे. मग इथं मांजर काढल्याच्या नंतर मुलांनो या चित्राकडे बघून मुलं इथं काय लिहितील? आर लिहितील का? कार नाही, काय लिहितील? कॅट. आता इथं काय एम काय येईल? MA mat, चटई असेल तर मॅट ऑप्शन द्या इथं मुलांना. नंतर शिओ लिहा बरं, काय लिहिसाल कमेंटमध्ये सांगा मला, कोण काय लिहू शकते? तीन अक्षरीच काय लिहू शकते? काऊ लिहू शकते. पुन्हा एखादा दुसरा शब्द घ्या ना, क्वाट, हे का नाही? असे आपण बरेच अशी प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. मी सांगतो मुलांनो, प्रॅक्टिस नाही केलं बाळांनो काय करणार आहे, काय करणार? देरे हारी पलंगावरी असं तर होतच नाही. नाही तर माझं काम आहे, मी सांगत राहतो, नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे. काय फायदा सांगून मी, तुम्ही जर ऐकलेच नाही. आता माझं काम आहे, माझ्या मुलांसाठी मी सांगत असतो. तुम्हाला जर तुम्हाला करायची प्रॅक्टिस तर करा, नाही तर तुमच्या मनावर राहायची. एवढा मोठा मोबाईल आहे तुमच्या हातात, एक एक लाखापर्यंतचे, मग त्याचा फायदा इथे घ्या ना. काय बिघडते? नाही बिघडत. बघा पुढचं बघा, नंतर आहे व्होकॅबलरी. व्होकॅबलरी म्हणजे काय? शब्दसाठा, काय का नाही, शब्दसंग्रह. पहा, रोज वापरातले शब्द, समजा come, come, go, read, write, काय पण म्हणलं ना तुमचं, छोटे छोटे शब्द असतात ना, eat, eat, sit, come, go, read, कितीतरी शब्द आहेत हजारो. आमच्या मुलांना सांगितलं, मला सांग बरं तुला जेवढे येतात तेवढे सांग. 5 मिनिटात 50 शब्द सांगते, 5 मिनिट लागत नाही त्याला, एका मिनिटात 50 शब्द. कम, गो, ईट, फीट, काय काय बोलतात, पेन, बुक, नोटबुक, बॅग, सांग दप्तरात काय सगळं सांगते, पेन्सिल, इरेझर, कंपास. बाबा, how it is possible sir? Practice. आता बघा, नंतर ग्रामर. आता मित्रांनो मी तर सांगतो, ग्रामर शिकत असताना तुम्ही छोटे मुलं आहात ना, तर छोट्या मुलांसाठी सांगतो, सुरुवातीला आपल्याला जर परफेक्टली English यायचं असेल ना, तर सुरुवातीला फक्त 3 गोष्टी शिका. किती? 3 गोष्टी. कोणत्या शिकायच्या आपल्याला मित्रांनो? पहिली गोष्ट आहे टेन्स. टेन्स म्हणजे काय तुम्हाला माहित आहे, त्याच्यावरती माझा व्हिडिओ आहे, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, आहे का नाही, प्रेझेंट, पास्ट, फ्युचर. नंतर आहे पार्ट्स ऑफ स्पीच, शब्दांच्या जाती माहिती आहे तुम्हाला, नाम, सर्वनाम, आहे का नाही, ते पूर्ण आपल्याला शिकायचे आहेत. त्यानंतर आहे व्हॉइस. व्हॉइस म्हणजे ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस. म्हणजे हे 3 गोष्टी ग्रामरमध्ये फोकस करायचे होते. ह्या गोष्टी आल्या की तुम्ही कोणतंही वाक्य तुम्ही इंग्रजीमध्ये बोलू शकता. म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, प्रॅक्टिस करा. आणि ह्या ग्रामरमध्ये काय लय असं पूर्ण आता लय याच्यामध्ये ग्रामर भरपूर आहे इंग्रजीमध्ये, पण सुरुवातीला बेसिकसाठी आपल्याला ह्या 3 गोष्टी कमीत कमी आल्या पाहिजे. आता मित्रांनो पहिली दुसरी पासून जे मुलं शिकतात ना, आता प्रत्येक जण पहिली दुसरी वर्गात असतो ना, पण त्या ठिकाणी पहिली दुसरीच्या मुलांना ते जर पुस्तकातले सगळे शब्द नाही आले तर मग ते मुलगा पुढे गेला पाचवीला, सर मला ये ना, अरे बाबा काय केलं, तो पहिली दुसरीला होता ना तेव्हा तुला ते शब्द शिकायचं काम होतं ना, तो तिथंच बेस आहे, तिथे शब्द आहेत. तुम्ही जर आता समजा मोठे जरी झाले असाल तरी मी आता पुन्हा सांगतो एकदा, तुम्ही जर चौथी पाचवीला सातवीला आठवीला दहावीपर्यंत गेले असाल तर पहिली दुसरीचं पुस्तक काढा आणि त्यामधले आपल्याला किती शब्द येतात. आता मी सांगतो 90% मुलांना येत असतील, पण जे काही कच्चे मुलं असतील ना त्यांच्यासाठी सांगायलो, पहिली दुसरी पुस्तक काढा, त्यामधले जे काही काही अवघड शब्द आहेत ना त्याची एक यादी करा आणि ती यादी शोधा, यादी काढा आणि त्याच्यावर त्या पुढे त्याचा मराठी भाषेमध्ये अर्थ लिहिण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय होईल, तुम्हाला जनरल तुम्हाला कुठं पण त्याचा उपयोग होईल. आता पहा, नंतर मोठे वाक्य तोडून तोडून वाचा. आता एखादं मोठं वाक्य असेल ना, 10 5-7 शब्दाचं, 7-8 शब्दाचं, मग त्याला काय करायचं, तोडा ना असं. काय करायचं, तोडून तोडून वाचा. मोठं वाक्य असेल ना 5-7, 2-2 3-3 4-4 शब्द असतात ना, जिथपर्यंत आपल्याला योग्य वाटते तिथपर्यंत ते तोडून तोडून शब्द वाचण्याचा प्रयत्न करा. 100% तुमची इंग्रजी सुधारणारच आहे. आणि दुसरी गोष्ट आहे महत्वाची, dictionary. Dictionary is a most important. तुमच्या मोबाईलमध्ये आहे ना मित्रांनो, आहे का नाही? प्ले स्टोअरवर जा, लिहायचं मराठी इंग्रजी डिक्शनरी, येते खरं करा. मग सर ते तर आलं हो सर, आम्हाला माहिती आहे, माहिती आहे, पण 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 काय मित्रांनो, पुढे एक सांगतो अजून की मोनोलिगल डिक्शनरी. ही डिक्शनरी काय सांगते, फक्त इंग्लिश टू इंग्लिश. आता समजा मी लिहिलं इथं पायनॅपल, पायनॅपल, मग पायनॅपलचा अर्थ ती काय सांगते, इंग्लिश टू इंग्लिशमध्ये सांगते. म्हणजे मग इथपर्यंत आपण जा ना, तुम्ही सांग काय लिहा तुम्ही, एखादं मँगो ट्री लिहा, त्या मँगो ट्रीचा अर्थ पण ते इंग्लिश टू इंग्लिश सांगते आणि त्यापासून एखाद दोन वाक्य आपल्याला सहज समजून सांगतंय. म्हणून आपल्याला जे मुलं समजा लईच लहान आहेत त्यांनी मराठी टू इंग्लिश डिक्शनरी घ्या, आणि जे मुलं मोठ्या लेवलला आहेत ना, आता समजा तुम्ही चांगलं शिकू शकता, बोलू शकता English, sir I can speak English, I can write English, but I can't understand. काय बोलू मी, मी बोलू शकतो, वाचू शकतो, लिहू शकतो, पण समजत नाही सर. त्याला काय करायचं बाळा, ही घ्या डिक्शनरी, त्याचा अर्थ इंग्रजीमध्ये असतं इंग्लिश टू इंग्लिश. म्हणजे काय होईल मित्रांनो, अशा प्रकारे आपण जर प्रॅक्टिस केली तर 100% सांगतो की प्रत्येक विद्यार्थी इंग्लिश बोलू शकतो, वाचू शकतो, लिहू शकतो. बरोबर आहे. आपल्या मराठी भाषा आहे, आपली मातृभाषा आहे, हिंदी पण तुम्हाला सर्वांना येते, पण इंग्रजीचा आता काय आहे पहा, आता हे जग कोणतं आहे इंग्रजी विषयाचं. आपलं मोबाईल उघडला तर आपल्या मोबाईलमध्ये सुरुवातीला काय दिसतंय, भाषा आपल्याला बदलावं लागते. मग ये नाही गेलं ना मग English, change your language, Marathi to English, काय फायदा? एवढा मोबाईल आहे, आधुनिक तंत्रज्ञान जग आहे, आधुनिक तंत्रज्ञानाच्या जगामध्ये आपल्याला सर्वांच्या बरोबर जायचं असेल तर इंग्रजी येणं फार जरुरी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.